सध्या या कोरोनाच्या महामारीमध्ये आपण घरी सुरक्षित राहा, स्टे होम स्टे सेफ. तर मग आज आपण दोन अंकी साधी बेरीज पाहणार आहोत. म्हणजे कशी, आपण मागच्या ह्याच्यामध्ये एक अंकी पाहिलेली आहे, आता याच्यामध्ये दोन अंकी म्हणजे कशी पाहू. समजा आहे किती आहे, किती आहे रे,
दोन, चोवीस,
सॉरी मराठीत लिहितो, हे किती आहे
चोवीस,
अधिक हे किती आहे.
बत्तीस,
मग आता ह्याची बेरीज कशी करायची. बेरीज करत असताना आपण हे एकक स्थान हे दशक किंवा उजव्या हाताच्या अंकाच्या अगोदर बेरीज करायची, मग डाव्या हाताची बेरीज. हे किती आहे मुलांनो, मग आपण इथं काय करू, चार चौकोन घेऊ.
चार,
हे एक, हे दोन, हे तीन आणि हे चार. हे किती आहे खाली त्याच्या, मग इथं आपण काय करू, हे दोन चौकोन घेऊ, एक आणि हे किती दोन.
दोन,
मग आता सर्व चौकोन मोजायचं, माझ्या मागे म्हणा, एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
चार, पाच, सहा. म्हणजे चार मध्ये दोन मिसळल्यानंतर किती आले, मग इथं सहा आपण लिहून घेऊ.
सहा,
मग आता नंतर काय राहिलं, इथं राहिलं दोन, इथं राहिलं तीन. मग आता या दोन मध्ये आपल्याला तीन आणखी एक वेळेस मिसळून घ्यायचे. मग आता काय करायचं, हे किती आहे दोन, म्हणून आपण काय करू दोन, हे चौकोन घेऊ, दोन, एक आणि हे दोन.
दोन,
हे किती आहे तीन. मग आपल्याला दोन मध्ये तीन मिसळायचे, म्हणजे आपण काय करू, ते दोन चौकोन आणि हे खाली तीन असल्यामुळं तीन चौकोन, हे दोन, हे तीन.
तीन,
आता हे दोन चौकोनामध्ये तीन चौकोन म्हणजे सर्व चौकोन किती झाले मला सांगा, एक, दोन, तीन, चार, पाच.
दोन, चार, पाच,
म्हणजे दोन मध्ये तीन मिसळल्यानंतर किती येतात, पाच.
पाच,
शाबास. तर आपल्याला चोवीस अधिक बत्तीस याचं उत्तर किती आलेलं आहे, शाबास, हुशार आहे मुलगा.
छप्पन.
आपण याच्यावरच आणखी एक दुसरं उदाहरण घेऊया. बेचाळीस अधिक चौऱ्याऐंशी. तर मुलांनो हे थोडंसं वेगळं उदाहरण आहे. आपण एकक स्थानच्या अंकाची, इथं एकक स्थान किती दोन आहे आणि इथं चार आहे, किंवा उजव्या हाताला कोणते कोणते अंक आहेत ते पाहू. इथं त्यांची अगोदर उजवीकडून डावीकडे करत चालायचं. गणितामध्ये उजवीकडून डावीकडे जातात, बेरीज असो vajabaki गुणाकार हा उजवीकडून डावीकडे, म्हणजे उजव्या हाताला इथं किती दोन आहे आणि इथे किती चार आहे. मग ह्या दोघांची आपल्याला बेरीज करायची. तर बेरीज आपण काय करायची, कशा पद्धतीने करायची, तर आपण वस्तू किंवा वस्तू ठेवून इथं वस्तू मोजून किंवा त्याच्या रूपाने आपण ती बेरीज करायची. मग कशी, मग आता दोन आहे तर आपण इथं माझ्याकडे चौकोन आहेत, काही त्रिकोण आहेत, मग आपण इथं त्रि त्रिकोण घेऊया. मग मी इथं काय करतो, दोन त्रिकोण घेतो. हे दोन त्रिकोण, हे एक आणि हे एक, दोन त्रिकोण. खाली किती आहे मुलांनो हे? मग खाली चार त्रिकोण घेतो मी.
चार.
हे एक, हे दोन, हे तीन आणि हे चौथा. मग आपल्याला काय करायचे आता, ह्या दोन मध्ये चार मिसळायचे, म्हणजे दोन त्रिकोणामध्ये चार त्रिकोण मिसळायचे हे. मग दोन त्रिकोण आणि चार त्रिकोण किती झाले? माझ्या मागे म्हणा तुम्ही, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
मग आता हे दोन त्रिकोण आणि हे चार त्रिकोण, एकूण किती त्रिकोण झाले रे बाळा?
सहा.
सहा. मग दोन मध्ये चार मिसळल्याच्या नंतर काय येतं? सहा येतं. मग आता इथं काय राहिलं? चार, आणि इथं खाली काय राहिलं? आठ. मग आता तसंच त्याच पद्धतीने आपण काय करू, वस्तूच्या रूपाने चार मध्ये आपल्याला आठ मिळवायचे, तर आपण वस्तूच्या रूपाने शिकूया. मग आता वर चार असल्यामुळे आपण काय करायचं,
चार चौकोन घ्यायचे.
चार चौकोन किंवा तुमच्याकडे जे वस्तू असतील, चिंचुके असतील, काड्या असतील, छोटे छोटे खडे असतील, काय असेल त्याच्या पद्धतीने मी इथं तुम्हाला समजावं म्हणून चौकोन आणि त्रिकोण घेतलेले आहे. तर मग आपण इथं काय करू, हे चार काय करतो मी चौकोन घेतो, हे एक, हे दोन, तीन आणि हे चार. खाली किती आहे मुलांनो?
चार,
खाली किती आहे हे? आठ.
आठ.
मग आठ चौकोन घ्यायचे आपण आता इथे किती घ्यायचे? आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हे आठ. मग आता आपल्याला सर्व मिळून वस्तू किती होतात ते पाहिजे, किंवा चार मध्ये आठ मिसळायचे, म्हणजे हे चार चौकोनामध्ये आठ चौकोन मिसळूया. म्हणा माझ्या पाठीमाग एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
बारा. किती आले? चार मध्ये आठ मिसळायच्या नंतर बारा येतात. बारा म्हणजे एकावर किती? बारा.
दोन,
एकावर दोन, बारा.
पाच,
तर मुलांनो एकशे सव्वीस असं आठ बेचाळीस मध्ये चौऱ्याऐंशी मिसळल्याच्या नंतर एकशे सव्वीस उत्तर येतं. हे आपल्याला उत्तर इथं आलेलं आहे. तसंच आपण काय करू, आणखी एक उदाहरण घेऊ त्याच्यावरच. त्याच्या आणखी एक उदाहरण घेऊ अशाच पद्धतीनं. चोपन्न अधिक पंधरा. चोपन्न मध्ये पंधरा मिसळायचे. मग आपल्याला काय करायचं, उजव्या हाताकडून डावीकडे गणित करत जायचं. उजव्या हाताला वरच्या बाजूला चार आहे, खालच्या बाजूला पाच, म्हणजे चार मध्ये पाच आपल्याला मिसळायचे. मग मी इथं काय करतो, चार चौकोन घेतो. मोजा पाठीमाग माझ्या
एक, दोन, तीन, चार,
चार, हे चार चौकोन इथे घेतलेले आहेत. खाली किती आहे आता मुलांनो? मग आता इथं मी पाच चौकोन घेतो.
पाच.
मोजा
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच, हे पाच चौकोन, वर चार असल्यामुळे चार, खाली पाच. मग चार मध्ये पाच मिसळायचे, म्हणजे चार मध्ये पाच चौकोन आपल्याला मिसळायचे आहेत. तर मग किती होतात आपण हे चौकोन मोजू. वस्तूच्या रूपाने याची बेरीज करायची आपल्याला. म्हणजे चार हे वरच्या वस्तू, खाली पाच असल्यामुळे पाच वस्तू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
एक, तीन, चार, सहा, सात, आठ,
मग चार मध्ये पाच मिसळल्याच्या नंतर किती येत रे?
नऊ.
नऊ. मग आता इथं किती आहे? पाच, त्याच्या खाली किती आहे? एक. मग आपण पाच मध्ये एक मिसळायचे, म्हणजे मुलांनो वर पाच असल्यामुळं पाच वस्तू ठेवूया.
एक,
एक, दोन, तीन, चार आणि हे पाच, हे पाच वस्तू ठेवल्या.
दोन, चार, पाच.
खाली किती आहे? एक, म्हणून एक वस्तू ठेवू इथं.
एक,
मग आता ह्या पाच मध्ये एक मिसळायचे, म्हणजे इथं आपण पाच चौकोन घेतलेले आहेत, खाली एक असल्यामुळे एक, म्हणजे ह्या पाच चौकोनामध्ये एक चौकोन मिसळायचं. किती येतात पाहू, मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
सहा, म्हणजे पाच मध्ये एक मिसळल्याच्या नंतर किती येतं रे?
सहा,
सहा. मग आपलं चोपन्न अधिक पंधरा किंवा चोपन्न मध्ये पंधरा मिसळल्याच्या नंतर उत्तर किती आलेलं आहे?
एकोणसत्तर.
शाबास, हुशार मुलगा आहे की तो. तर अशाच पद्धतीने आपण तुम्हाला समजावं म्हणून आणखी एक उदाहरण घेतो इथं मुलांनो, की चोवीस अधिक बासष्ट. चोवीस मध्ये आपल्याला बासष्ट मिसळल्याच्या नंतर किती येतात ते पाहायचं आहे मुलांनो. मग चोवीस मध्ये उजव्या हाताला किंवा एकक स्थानी काय आहे? चार, म्हणून आपण काय करू, चार चौकोन ठेवू. म्हणा एक, दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार, दोन, एक, दोन.
हे किती आहे? मग किती चौकोन ठेवू इथं? दोन. का ठेवू आणखी?
नको.
नको. शाबास. मग आता ह्यांची आपल्याला काय करायचे, चार मध्ये दोन मिसळायचं आहे, म्हणजे चार चौकोनामध्ये दोन चौकोन मिसळल्यानंतर किती येते ते पाहायचं आहे. मग चला मोजूया आपण.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा. मग चार मध्ये दोन मिसळल्याच्या नंतर सहा येते, म्हणजे चार अधिक दोन म्हणजे सहा. मग आता मित्रांनो, बालमित्रांनो, हे किती आहे, हे किती आहे?
दोन, सहा,
आता आपल्याला ह्याची बेरीज करायची, सहा मध्ये दोन मिसळायचे किंवा दोन मध्ये सहा मिसळायचे. तर मग आपण काय करू, हे वर किती आहे दोन, दोन असल्यामुळे वर दोन वस्तू ठेवूया, एक दोन, खाली किती आहे सहा, म्हणून आपण खाली काय करू सहा वस्तू ठेवू.
दोन, एक, दोन, सहा.
मोजा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा, म्हणजे सहा वस्तू ठेवल्या. मग आता हे सर्व वस्तू आपल्याला काय करायचे, मोजून घ्यायचे. कशा मोजून घ्यायचे आपल्याला, हे वर दोन असल्यामुळे दोन ठेवले, खाली सहा असल्यामुळे सहा वस्तू ठेवले. आता दोन मध्ये सहा मिसळले किंवा दोन चौकोनामध्ये सहा चौकोन मिसळल्यानंतर किती पहा, मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, किती आलं आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, दोन मध्ये सहा मिळवल्यानंतर किती येतं आठ येतं, किंवा दोन मध्ये सहा मिसळल्यानंतर किती आठ.
आठ,
मग चोवीस अधिक बासष्ट म्हणजे चोवीस मध्ये बासष्ट मिसळल्यानंतर किती आलं उत्तर शहाऐंशी.
सहा, शहाऐंशी.
तर मुलांना तुम्हाला कळालं का हे कसं येतं ते? तर मी तुम्हाला अशाच पद्धतीनं तुम्ही तुम्हाला हे समजलेलं आहे. तर तुम्हाला मी आणखी काही याच्यावरची उदाहरणे देत आहे, तुम्ही काय करा ती करा. सत्तावीस अधिक एकतीस, बेचाळीस अधिक बावन्न, ब्याण्णव अधिक अकरा, ब्याऐंशी अधिक तेरा. त्याच्यानंतर पुढचं एक घ्या, आणखी दोन देतो, बावीस अधिक पंचेचाळीस, छत्तीस अधिक एकवीस. हे सहा उदाहरणं तुम्ही घरी करा मुलांनो. तर अशा पद्धतीनं हे तुम्हाला दोन अंकी साधी बेरीज मी इथं शिकवलेली आहे, ती तुम्हाला समजलेली असेल. तर समजली नसेल तर परत परत व्हिडिओ पहा, म्हणजे समजून जाईल. तुमच्याकडे मी इथं माझ्याकडे चौकोन किंवा त्रिकोण असल्यामुळे घेतले, तुमच्याकडे वाळूचे खडे असतील किंवा साधे दगडाचे खडे असतील, चिंचुके, काड्या, पा आपले झाडांची पानं, जे काही असेल त्याच्या त्या ते त्याच्यावरून पण आपल्याला हे करता येतं. काही हे चौकोनच घ्यावा असं काही नाही, तर तुमच्याकडे जे उपलब्ध असेल मिळेल साहित्य तिथं त्याच्या हे करा. तर मुलांनो, घरी राहा, सुरक्षित राहा, बाहेर फिरू नका. माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या मित्रांना पण हे व्हिडिओ दाखवा व बेरीज, साधी बेरीज शिकू. पुढच्या भागामध्ये आपण साधी एक अंकी वजाबाकी पाहणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.